नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण उतारा या घटकावरील सराव करत आहोत. शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये स्कॉलरशिप असेल, navodaya असेल, यामध्ये किमान 2 उतारे म्हणजेच 10 प्रश्न याच्यावर येत असतात. तर या 10 प्रश्नांची तयारी जी आहे ती आपण परिपूर्णरित्या करून घेणार आहोत. आपण आणखीनही Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चला मग पाहू आपण. खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण उतारा वाचून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण उतारा वाचू. उतार्यामध्ये काय सांगितले, रुखीचे आईवडील शेताची आणि घरची कामे करत असत. रुखी गुरांना चारा पाणी देई, शेण काढी. वासरांवर तर तिचा खूप जीव होता. ती तिची भावंडच होती जणू. त्यांना ती येता जाता मायेनं गोंजारी. एकदा काय झालं, रुखीचे आईबाबा शेजारच्या गावात बाजारला गेले. घरात रुखी एकटीच होती. अंगणात एका मोठ्या झाडाच्या फांदीला झोपाळा बांधला होता. रुखी मजेत गाणी म्हणत झोके घेत होती. इतक्यात तिला गोठ्यातून गाईच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला. म्हशीही रेकत होत्या. मोती जोरजोराने भुंकत होता. रुखीने गोठ्याकडे बघितले. गवताच्या गंजीतून भकाभका धूर निघत होता. गंजीने पेट घेतला होता. तसे पाहिले तर आपली रुखी फक्त 12 वर्षांचीच होती, पण किती हुशार आणि धीराची होती ती. गंजी पेटल्याचे लक्षात येताच पटकन घरात जाऊन तिने मोठा सुरा आणला आणि गोठ्यात धावत गेली. गोठ्यात सगळीकडे धूर झाला होता. वासरे दावणीला हिसके देत होती. सर्वात आधी रुखीने लहान वासरांच्या दावणीचे दोर कापून टाकले. भराभरा वासरे गोठ्याच्या बाहेर पळत सुटली. त्यांचा जीव वाचला. या ठिकाणी हा उतारा आपण वाचलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा एक वेळेस वाचल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तो उतारा समजून घ्यायचा आहे. दुसऱ्या वेळेस उतारा वाचत असताना महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, अंडरलाईन करायच्या आहेत. जसे पहा, आता आपण परत एकदा उतारा वाचनाला सुरुवात करू. रुखीचे आईवडील शेताची आणि घरची कामे करत असत. रुखी गुरांना चारा पाणी देई, शेण काढी. वासरांवर तर तिचा जीव होता. ती तिची भावंडच होती जणू. त्यांना ती येता जाता मायेनं गोंजारी. काय करी? मायेनं गोंजारी. एकदा काय झालं, रुखीचे आईबाबा शेजारच्या गावात बाजारला गेले. घरात रुखी एकटीच होती. अंगणात एका मोठ्या झाडाच्या फांदीला झोपाळा बांधला होता. रुखी मजेत गाणी म्हणत झोके घेत होती. इतक्यात तिला गोठ्यातून गाईच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला. म्हशी रेकत होत्या. मोती जोरजोराने भुंकत होता. रुखीने गोठ्याकडं बघितलं आणि गवताच्या गंजीतून भकाभका धूर निघत होता. गंजीने पेट घेतला होता. तर पहा, पुढे आणखीन एक पॅरेग्राफ आहे. तसे पाहिले तर आपली रुखी 12 वर्षाची होती. किती वर्षाची होती? 12 वर्षाचीच होती. पण किती हुशार आणि धीराची होती ती. गंजी पेटल्याचे लक्षात येताच पटकन घरात जाऊन तिने मोठा सुरा आणला आणि गोठ्यात धावत गेली. गोठ्यात सगळीकडे धूर झाला होता. वासरे दावणीला हिसका देत होती. सर्वात आधी रुखीने लहान वासरांच्या दावणीचे दोर कापून टाकले. बघा, वासरे काय करत होती? दावणीला हिसके देत होती. रुखीने काय केलं? वासरांच्या दावणीचे दोर कापले. भराभरा वासरे गोठ्याच्या बाहेर पळत सुटली, त्यांचा जीव वाचला. या ठिकाणी आपण महत्त्वाच्या गोष्टी अंडरलाईन केलेल्या आहेत. आता आपण प्रश्नाकडे पाहू. उतार्यात कोणता ध्वनिदर्शक शब्द आलेला नाही? मित्रांनो, उतार्यामध्ये जर भुंकणे, रेखणे, हंबरणे किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे गडगडाट, खडखडाट, खनखनाट असे काही सलग जर लागून शब्द आलेले असतील तर त्याच्यावर 100% प्रश्न असतो. उतार्यामध्ये जर तसे काही प्रश्न शब्द दिसत असतील तर ते मात्र तिथं लक्ष ठेवायचं, कारण त्याच्यावर 100% प्रश्न येतोच. पहा, उतार्यात कोणता ध्वनिदर्शक शब्द आलेला नाही. बघा, आता इथं गोंजारणे, गोंजारणे, भुंकणे, हंबरणे, रेखणे. गोंजारणे हा काही ध्वनिदर्शक शब्द नाही आहे. प्रेमाने हात फिरवणे म्हणजे गोंजारणे. भुंकणे, हो, मोती भुंकत होता असं आपण या ठिकाणी, हा येस आहे, या ठिकाणी पहा, मोती जोरजोराने भुंकत होता. त्याच्यानंतर हंबरणे, हंबरणे पण आलेला आहे. गोठ्यातून गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला. रेखणे, म्हशीही रेखत होत्या, म्हणजे हा पण शब्द आहे. तर कोणता शब्द आलेला नाही असं विचारलेलं आहे, त्यामुळं आपलं जे उत्तर आहे ते आहे पर्याय नंबर 1, गोंजारणे, हे आपलं उत्तर आहे.
त्यानंतर प्रश्न दुसरा पहा, वासरे काय करत होती? चारा खात होती, दावणीला हिसके देत होती, उड्या मारत होती, दूध पित होती. पहा आता या ठिकाणी सरळ एक वाक्यामध्ये सांगितलेलं आहे की वासरे दावणीला हिसका देत होती. वासरे दावणीला हिसका देत होती. पर्याय नंबर 2 हे आपलं उत्तर आहे. चारा खात होती असं स्पष्ट म्हणलंय का? खात असतील पण तिथं स्पष्ट सांगितलंय का? नाही. दूध पित होती असं म्हणलंय का? नाही. उड्या मारत होती असं सांगितलंय का? नाही. तर तिथं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे दावणीला हिसके देत होती. त्याच्यानंतर पुढे पहा, उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? असत्य म्हणले त्यांनी. त्यांनी काय म्हणलेलं आहे? असत्य म्हणजे चुकीचं. चुकीचं विधान कोणतं आहे ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पहा आता या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, पहिला पर्याय सांगितला आहे रुखी झोपाळ्यावर झोके घेत होती, रुखी गुरांची काळजी घेत असे, रुखीचा वासरांवर खूप जीव होता, वासरांनी दावण्या तोडल्या. आता बघा आपल्या उतार्यामध्ये उल्लेख आलेला आहे की रुखी काय करत होती, झोपाळ्यावर झोका घेत होती. हे बरोबर विधान आहे. आपल्याला असत्य म्हणजे सत्य नसलेले, म्हणजे बरोबर नसलेले, चुकीचं असलेलं, चुकीचं विधान शोधायचं आहे ना, तर रुखी झोपाळ्यावर झोके घेत होती हे सत्य विधान आहे. रुखी गुरांची काळजी घेत असे, हो घेत असे असं तिथं स्पष्ट सांगितलेलं आहे. इथं आपण उतार्यामध्ये पाहू शकतो. हे बघा, गुरांना चारा पाणी देई, शेण काढी, वासरांवर तिचा जीव होता है ना, तर मग ती काय काळजी घेत होती. त्याच्यानंतर पर्याय 3 पहा, रुखीचा वासरांवर खूप जीव होता. हो, वाक्यच आलेलं आहे तसं स्पष्ट, रुखीचा वासरांवर खूप जीव होता. त्यानंतर 4 पर्याय, वासरांनी दावण्या तोडल्या. या ठिकाणी वासरांनी दावण्या तोडल्या होत्या का? नाही. काय झालं होतं, रुखीनं चाकू आणलेला होता, सुरा आणलेला होता आणि त्या सुऱ्याने काय केलेलं होतं, दावे तोडले होते. म्हणजे हे वासरांनी नाही तोडले तर रुखीने तोडले होते. त्याच्यामुळे हे जो आहे ते विधान असत्य आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. तर मित्रांनो, हा होता 2019च्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आलेला उतारा. तुम्हाला उतार्यावरून लक्षात आला असेल की कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले जातात. अशाच प्रकारे आपण पुढे या आपल्या यूट्यूब चॅनलवर, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर मराठी व्याकरण असेल, त्यानंतर मराठी शब्दसंपत्ती असेल, त्यानंतर उतार्यावरील प्रश्न असतील, त्यानंतर जे भाषेचा व्यवहारामध्ये जो उपयोग होतो त्याच्यावरचे येणारे प्रश्न आहेत, जसं की योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करा वगैरे, अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांची तयारी आपण या ठिकाणी या चॅनलवर करून घेणार आहोत. तेही अगदी मोफत आहे. त्यामुळे आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला या शालेय स्पर्धा परीक्षांच्या म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षा, navodaya परीक्षा यांच्यासाठी तयारी करून घेणारा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, जिथे की तुम्हाला मी सर्व प्रकारच्या या PDF वगैरे तुम्हाला तिथं देत असतो. तुम्हाला तिथं विविध प्रकारची माहिती जी आहे ती भेटत जाईल. त्यामुळे त्या व्हॉट्सॲप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा आणि आपल्या मित्रांनाही जॉईन करायला सांगा. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.